ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातनं जे निवडून येतात त्या प्रताप सरनाईक यांना यावेळेस मंत्रिपदाने हुलकावणी दिलेली नाही. सातत्याने आपली क्षमता सिद्ध करून देखील श्री प्रताप सरनाईक हे कुठल्या ना कुठल्या कारणाने मंत्रिपदापासून वंचित राहत होते. मात्र यावेळेस मंत्रिपद त्यांच्यावर रुसलं नाही आणि त्यांना त्यांच्या मेहनतीचं फळ मिळालेलं आहे असं म्हटल्यास वावगं आणि चुकीचं ठरणार नाही. प्रताप सरनाईक हे आता मंत्री झालेले आहेत. कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांनी काल शपथ घेतलेली आहे आणि अत्यंत कर्तृत्ववान अशा प्रकारचे व्यक्तिमत्व असलेल्या प्रताप सरनाईक यांनी काल मंत्रिपदाची शपथ घेतली. अ, बघूया मंत्रिपदाची त्यांनी घेतलेली शपथ.
मी मी प्रताप इंदिराबाई बाबूराव सरनाईक ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद्विवेक बुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणत्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईल.
मी
मी प्रताप इंदिराबाई बाबूराव सरनाईक ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.